नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. संभाजीनगरमध्ये मराठा आंदोलकांकडून मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवून निषेध, आंदोलक पोलिसांच्या ताब्यात. आदर्श बँक घोटाळ्यातील पीडितांचे मुख्यमंत्र्यांपुढे घराणे, इम्तियाज जलील यांचा पुढाकार, पैसे परत मिळवून देण्याचे घातले साकडे. राज्यात काय रझाकारी सुरू आहे का? अंबादास दानवे यांचा संतप्त सवाल. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामुळे पोलीस भरती रद्द. नामांतर प्रकरणी न्यायालयाचा मोठा निर्णय, हस्तक्षेप करण्यास दिला नकार. छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव नाव कायम राहणार. हर्षवर्धन पाटील अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता वाढली. इंदापूर तालुका विकास आघाडीची पहिली शाखाही उघडली. जितेंद्र आव्हाड हल्ला प्रकरणी एका आरोपीला डोंगरी पोलिसांकडून अटक. स्वराज्य संघटनेच्या सरचिटणीसासह दोघांचा शोध सुरू. महायुतीच्या योजना औटघटकेच्या नाहीत, हा अजितदादांचा वादा. मी सत्तेला हपापलेला कार्यकर्ता नाही, विरोधकांना अजित पवारांचे प्रत्युत्तर. चिल्लर लोकांच्या गाड्या काय फोडता, फोडायच्या तर शरद पवार, उद्धव ठाकरे, फडणवीसांच्या गाड्या फोडा, प्रकाश आंबेडकर. आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताने ऑस्ट्रेलियाला बावन्न वर्षानंतर तीन दोनने पराभूत केले. कर्णधार हरमनप्रीतचे दोन गोल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आष्टी येथील एकात्मिक बाल विकास सेवा प्रकल्प कार्यालयातील दोन महिला कर्मचाऱ्यांना पाच हजारांची लाच घेताना बीड एसीबीने रंगेहात पकडण्याची कारवाई केली. आष्टी येथील बालविकास कार्यालयातील अमृता श्रीकांत हट्टे आणि नीता रामदास मालदोडे अशी लाचखोर महिला कर्मचाऱ्यांची नावे आहेत. तक्रारदार ही अंगणवाडी सेविका असून सदरची अंगणवाडी ही मलकापूर वस्ती पाटसरा तालुका आष्टी येथील मिनी अंगणवाडी होती. मिनी अंगणवाडीची मोठी अंगणवाडी झाल्याने मासिक मानधन सहा हजार रुपयावरून दहा हजार रुपये झाल्याने बक्षीस म्हणून पाच हजार रुपये लाचेची मागणी कर्मचारी हट्टे व मालदोडे यांनी तक्रारदारांकडे केल्याने पंचासमक्ष लाचेची रक्कम स्वीकारताना या महिला कर्मचाऱ्यांना बीड एसीबीकडून रंगेहात ताब्यात घेऊन आष्टी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे बीड उपअधीक्षक शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी गुलाब बाचेवाड, श्रीराम गिराम, संतोष राठोड, सुदर्शन निकाळजे, सुरेश सांगळे, अमोल खरसाडे, अंबादास पुरी, गणेश मेहत्रे यांनी केली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, आष्टी.
आणि आता बातमी परभणीची. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील चैत्यभूमी येथून दिनांक पंचवीस जुलै रोजी निघालेल्या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेचे गुरुवारी दुपारी परभणी जिल्ह्यात आगमन झाले. त्यावेळी पाथरीतील कार्यकर्त्यांनी त्यांचे जोरदार स्वागत केले. वसमत रस्त्यावरील अक्षदा मंगल कार्यालयाच्या सभागृहात ओबीसी आरक्षण बचाव यात्रेनिमित्त गुरुवारी रात्री उशिरा आयोजित केलेल्या जाहीर सभेप्रसंगी बोलताना आंबेडकर म्हणाले की आगामी विधानसभा निवडणुकीत प्रत्येक पक्षाने आपल्या हिशाला मिळणाऱ्या जागांपैकी पन्नास टक्के जागांवर ओबीसी उमेदवार उभे करावेत आणि जे पक्ष पन्नास टक्के जागांवर ओबीसी उमेदवार देणार नाहीत अशा पक्षाशी निवडणुकीपुरती प्रत्येक ओबीसी नेत्याने व संभाव्य उमेदवाराने फारकत घ्यावी असा सल्लाही त्यांनी यावेळी दिला. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. शासनाकडून शालेय विद्यार्थ्यांना शाळा सुरू होताच शालेय साहित्य व गणवेश देण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली होती, परंतु पहिल्या दिवशी गणवेश वितरणाचा बार फुसकाच ठरला. शैक्षणिक सत्राला सुरुवात होऊन आता दीड महिन्याचा कालावधी लोटला आहे. गेवराई तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या एकूण तीनशे सव्वीस शाळा असून बावीस हजार आठशे चोवीस विद्यार्थी हे गणवेशासाठी पात्र आहेत. यंदा गणवेश धोरणात बदल करण्यात आल्याचा फटका इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना सोसावा लागत आहे. गेवराई परिसरातील पहिली ते आठवीतील विद्यार्थ्यांना गणवेश मिळणार तरी कधी असा प्रश्न विद्यार्थ्यांसह पालकांकडून विचारला जात आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. बीड शहरामध्ये शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीत नराधम बापाने पोटच्या मुलीसह नऊ वर्षीय नातीसोबत देखील अत्याचार केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. सन दोन हजार तीन ते पंचवीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत नराधम पित्याने पोटच्या मुलीसोबत आणि तिच्या भाचीसोबत केलेल्या दुष्कृत्याचा प्रकार समोर आला आहे. एका अठ्ठावीस वर्षीय पीडितेने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की पीडिता ही साधारण सहा ते सात वर्षाची असताना आरोपी वडील तिच्याशी अश्लील चाळे करत होते. पीडिता अठरा वर्षाची झाल्यानंतर दिनांक पंचवीस मार्च दोन हजार सोळा रोजी वडिलांनी पीडितेवर अत्याचार केल्याची घटना घडली होती. मात्र याविषयी कोणाला काही सांगितल्यास जीवे मारेल अशी धमकी दिल्याने पीडितेने आतापर्यंत हा प्रकार कोणालाही सांगितला नव्हता. मात्र दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पीडित मुलीच्या आरोपी वडिलाने पीडितेच्या नऊ वर्षीय भाचीसोबत म्हणजेच नातीसोबत दुष्कृत्य केले. यापूर्वी आरोपी पीडितेच्या भाचीसोबत असाच वागला. एवढेच नव्हे तर नऊ वर्षीय पीडितेला ही आरोपीने याविषयी कोणाला काही सांगितल्यास जीवे मारून टाकील अशी धमकी दिली. या प्रकरणात अठ्ठावीस वर्षीय फिर्यादी पीडित मुलीसह नऊ वर्षीय पीडित या नराधमाच्या अत्याचाराला बळी पडल्या आहेत.
या प्रकरणी पीडित मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून नराधम पित्याविरुद्ध बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात बाललैंगिक अत्याचार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी आरोपी नराधम पित्याला ताब्यात घेतले असून पुढील तपास शिवाजीनगर पोलीस हे करत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे तसेच मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष प्रमुख श्री मंगेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यातील हजारो रुग्णांना कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून देऊन लाखो रुग्णांचे प्राण वाचवण्याचे काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मंगेश चिवटे यांनी केले आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधीमार्फत अनेक दुर्धर आजारांसाठी तीनशे कोटीच्या आसपास निधी वाटप करण्यात आला असून त्याच माध्यमातून बीड जिल्ह्यातील शेकडो रुग्णांनाही मोठ्या प्रमाणात निधी मिळवून देण्याचे काम मुख्यमंत्री सहाय्यता कक्षामार्फत करण्यात आले. मुख्यमंत्री सहाय्यता निधी सोप्या सरळ मार्गाने कसा उपलब्ध होतो तसेच इतर आजारही मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये घेण्यासाठी आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मंगेश चिवटे यांच्या कानावर हा विषय घालणार असल्याचे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे राज्यप्रमुख श्री रामहरी राऊत यांनी काल बीड येथील शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांशी संवाद साधत मुख्यमंत्री सहाय्यता निधीबद्दल सखोल माहिती दिली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.